Evm मशीनवर सर्वसामान्य माणसांचा भरवसा राहिलेला नाही. ईव्हीएम मशीनवर प्रत्येकाचा आक्षेप आहे आणि सध्या राज्यकर्ते पुढारी कशा पद्धतीनं देशाचं शोषण करतात, कशा पद्धतीनं राज्याचं शोषण करतायत हे आपण उघड्या डोळ्याने पाहतोय. म्हणजे त्या ईव्हीएम मशीनमुळे या देशाची लोकशाही तर धोक्यात आलीच, परंतु या देशामध्ये सर्वसामान्य माणूस ताठ मानेनं जगू सुद्धा शकत नाही, एवढी हुकुमशाही सुद्धा छुप्या मार्गाने प्रवेश करते. म्हणजे संवैधानिक भारतामध्ये आम्ही आमचं मत आमच्या योग्य उमेदवाराला सुद्धा देऊ शकत नाही आणि जे उमेदवार असतात ते हुकुमशाही पद्धतीनं काहीतरी गडबड घोटाळा करून त्यांच्या हिताचं त्या ठिकाणी निवडणूक त्या ठिकाणी लढण्याचा प्रयत्न करतात. म्हणून आम्हाला ही ईव्हीएम मशीनच नकोय. या ईव्हीएम मशीनला तुमच्या माझ्यापासून सर्वसामान्य भारतीयाचा हा विरोध आहे. आता ईव्हीएम मशीन आम्हाला नकोय. सरकारकडे मागणी होते, केंद्र सरकारने त्याच्यावर काहीतरी करावं, सुप्रीम कोर्टाने ईव्हीएम मशीन हद्दपार करून टाकावी म्हणून प्रत्येक जण लढतोय. तुम्ही पण लढताय, आम्ही पण लढतोय, प्रत्येक जण लढतोय. बॅलेट पेपरवरच मतदान झालं पाहिजे. माझं मत, माझा शिक्का माझ्याच उमेदवाराला मिळाला पाहिजे, तो कुठल्याही पक्षाचा असू द्या. माझं मत हे फुटलं गेलं नाही पाहिजे, माझं मत हे विकलं गेलं नाही पाहिजे आणि माझं मत चोरीला गेलं पण नाही पाहिजे. यासाठी आम्हाला बॅलेट पेपरवरच मतदान पाहिजे. पण ईव्हीएम मशीन आमच्या मानगुटीवर बसली, याला कशा तरी पद्धतीनं विरोध केला पाहिजे. पण माझ्याकडे एक सुंदर फॉर्म्युला मला सापडलाय. ईव्हीएम मशीनला माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये वाद सुरू आहे. केंद्र सरकारला माहिती आहे, सरकार कुणाचंही असू द्या, सरकार म्हणून याची चर्चा सुरू नाही, तर या देशाची लोकशाही तुम्हाला आम्हाला कुठल्याही विचारधारेला जिवंत ठेवायचे. जे लोकशाही विरोधी आहेत, जे संविधान विरोधी आहेत, त्यांचं चांगलं होईल की वाईट होईल ही जनता ठरवणार आहे मत देऊन. पण ते मत बॅलेट पेपरवर बरोबर उमेदवाराला गेलं तरच लोकशाही टिकेल. कारण तुम्ही आम्ही भारतीय आहोत, आपण वेगळ्या वेगळ्या राज्याचे रहिवासी असलो तरी देशाचे नागरिक आहोत. म्हणून आपल्याला 18 वर्ष पूर्ण झालं की मताचा हक्क दिलाय, तो भारतीय राज्यघटनेने दिलाय. पण तोच हक्क हिरावून घेण्याचं काम ईव्हीएम मशीन त्या ठिकाणी करते. मित्रांनो, याच विषयावर चर्चा करायची. सर्वांना सर्वप्रथम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त जिवंत विचारांच्या भारतीयांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. सगळ्यात महत्वाचं, ज्यांना संविधान मान्य आहे, लोकशाही मान्य आहे, त्या प्रत्येक भारतीयांपर्यंत हा व्हिडिओ जर गेला तर तुम्ही आम्ही एकत्र कनेक्ट राहू शकतो. म्हणून जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त फॉलो करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका.
मित्रांनो, ईव्हीएम मशीनवर सगळ्यांचा आक्षेप आहे. ही मशीनच नकोय. ही ईव्हीएम आधुनिक मनुस्मृती आहे आणि जी मनुस्मृती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाळली, नकोय आम्हाला असली, ही वर्णवर्चस्ववादी मनुस्मृती होती. स्वच्छ, चांगलं आणि दर्जेदार संविधान या भारताला दिलं. त्याच भारताला परत एकदा मूळ लोकशाही बहाल करण्यासाठी, कारण शेवटी तुम्ही आम्ही निवडून दिलेले साधे नगरसेवक, आमदार, खासदार किंवा देशाचे प्रधानमंत्री किंवा देशाचे राष्ट्रपती हे सगळे आपल्या मताच्या हक्काधिकारावर दिले गेले. पण हेच आपल्या हक्काचे आपण दिलेत का? आम्ही दिलेलं मत हा त्याच उमेदवाराला दिलाय का? हा सगळा संशयास्पद खेळ आहे. ईव्हीएम मशीन मध्ये घोटाळे होतात, ईव्हीएम मशीन मध्ये काहीही घोटाळे करता येतात, हॅक करता येतं, असं बऱ्याच जणांचा आक्षेप आहे. मध्ये तर दिल्लीला लाखोंच्या संख्येने मोर्चा काढला, किती लोकांनी पाहिला? माध्यमांनी तर दुर्लक्षित केला. गोदी मीडिया त्यांच्या सोयीनच बातम्या दाखवतं. मला त्या वादात सुद्धा पडायचं नाही. मला ईव्हीएम मशीन नकोय, प्रत्येक भारतीयाने ठरवायचंय. म्हणून जसा तुम्हाला मला मताचा हक्क अधिकार आहे, तसा तुम्हाला मला निवडणूक लढवण्याचा सुद्धा हक्क अधिकार आहे. मित्रांनो, ईव्हीएम मशीन आपल्याला हद्दपार करायची आहे ना, सरकार हटवणार नाही. निवडणूक आयोग कारण सांगतं, निवडणूक आयोग कुणाच्या तालावर चालतं हे सगळ्यांना माहिती आहे. आता ह्यांना आपण पर्याय देऊ, यांना सुंदर पर्याय आहे. बघा, तुमच्या भागामध्ये आता लोकसभेची निवडणूक आहे, त्याच्यानंतर विधानसभेची निवडणूक आहे, त्याच्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या लागल्याच तर ती निवडणूक असेल. एका लोकसभेच्या लोकसभा मतदारसंघात कमीत कमी 300-400 उमेदवार उभेच करायचे. हा सुंदर फॉर्म्युला आहे. तुम्ही जर जास्तीचे उमेदवार उभे केले, कुठली ईव्हीएम मशीन आणि काय कसे त्या ईव्हीएम मशीन मध्ये त्या ठिकाणी चिट ते नावं लिहिणार, किती ईव्हीएम मशीन लागणार. बर, एखाद्या मतदाराला, मला संतोष शिंदेला मतदान करायचंय, तुम्हाला तुमच्या इथं येऊन मला मतदान करायचंय, आपल्या बूथवर येऊन मतदान करायचंय आणि 300 उमेदवार आहेत. सांगा बरं, मला शोधायला किती वेळ जाईल आणि मतदान करायला किती वेळ जाईल? ती जी यंत्र आहे ना निवडणूक आयोगाची, हँग होऊन जाईल, हँग. मग ते माननीय जिल्हाधिकारी असतील, तहसीलदार असतील, प्रांत असतील, चांगल्या भाषेतले निवडणूक निर्णय अधिकारी असतील, मग ते त्या जिल्ह्याचे असतील, विभागाचे असतील किंवा राज्याचे असतील किंवा देशाचे असतील, हे सगळे चक्रावून जातील की एका लोकसभा मतदार संघामध्ये 300 उमेदवार निवडणुकीला उभे आहेत आणि निवडणुकीला उभं राहण्याचा तुमचा माझा हक्क अधिकार आहे. प्रत्येक लोकसभा मतदारसंघात जर 10 लाख लोक असतील तर ईव्हीएम मशीन रद्द झाली पाहिजे असं म्हणणारे कमीत कमी 7-8 लाख लोक आहेत.
1-2 लाख लोकांचं सोडून द्या, प्रत्येक भारतीयाला वाटतं माझी लोकशाही अत्यंत चांगली आहे आणि ती तशीच राहिली पाहिजे. त्या 8 लाख लोकांमधून 200, 300, 400 उमेदवार मिळणार नाहीत का आपल्याला लोकसभेला? ज्यांचा ज्यांचा ईव्हीएम मशीनला विरोध आहे ना, आता आंदोलन करायची नाही, आता कायदा हातात घ्यायचा नाही, आता कुणालाही त्रास होईल असं वागायचं नाही, आपल्याला रस्त्यावर उतरून आंदोलन करायची गरजच नाही. आपण डायरेक्ट निवडणुकीचा फॉर्म भरायचा, कुठल्या पक्षाने उमेदवारी दिली तर घ्यायची. अहो तेवढे पक्ष सुद्धा नाहीत, 300-400 काय पक्ष असतात का? जरी असले नसले तरी आपण अपक्ष उभं राहू शकतो, इंडिपेंडंट स्वतंत्र उभं राहू शकतो. प्रत्येकाने निवडणुकीचे फॉर्म भरायचे आणि हँग करून टाकायचं, कारण कायदेशीर आहे. तुम्हाला निवडणूक लढवायला तुम्हाला काय मोदी साहेबांचा फोन येणार आहे का, अजून इकडल्या राहुल गांधींचा फोन येणार आहे की अजून कुणाचा फोन येणार आहे तुम्हाला, खरगेंचा फोन येणार आहे की तुम्ही उभे राहू नका, आपल्याला तिथं आपला खासदार निवडून आणायचा आहे? अजिबात नाही. आम्हाला निवडणुकीला उभं राहायचंय, आम्हाला आमचाच उमेदवार निवडून आणायचाय, मला स्वतःला खासदार व्हायचंय, असं म्हणूनच काय फॉर्म भरायचे ते भरा. परंतु प्रत्येक लोकसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये 48 आहेत ना, 48 गुणिले कमीत कमी 300-400 उमेदवार निवडणुकीला उभेच राहिले पाहिजे. मग सांगा आता, कुठलाही राजकीय पक्ष असू द्या, कुठलाही प्रस्थापित सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, नाकेनऊ येतील उमेदवारांच्या भेटीगाठी घ्यायला. तुम्हाला तर किंमत मिळेलच, पण सगळ्यात महत्वाचं काय होईल माहितीये? ही जी ईव्हीएम मशीन बसली ना तुमच्या मानगुटीवर, अधिकाऱ्यांना ठरवावं लागेल हे डबडं नकोय आम्हाला, ही यंत्रणा नकोय, बॅलेट पेपरच चांगला आहे. निर्णय घ्यावा लागेल. ह्या निवडणुकीत त्यांना अक्कल येईल, अजून विधानसभेला अक्कल येईल, नगरपालिकेला तर एवढं परेशान करून टाकायचं, 500 उमेदवार एकाच प्रभागामध्ये कुठून आणणार ईव्हीएम मशीन? नको आता मोर्चे काढायचे, नको सुप्रीम कोर्टापर्यंत जायचं, आपल्या इथंच आपलं न्यायालय, आपणच आपलं न्यायालय, आपण लोकशाही पद्धतीनं उमेदवारी अर्ज भरायचा आणि अजिबात कोणाच्याही भूलतापांना भले प्रचार नका करू, भले काय करू नका, न प्रचार करता तुम्हाला स्वप्न पडू द्या की मी निवडणुकीला निवडून येणार आहे. आपलं टार्गेट काय आहे? ईव्हीएम मशीन. बरोबर, बिलकुल. कुठल्याही पक्षाचा विरोध नाही, कुठल्या पक्षाला विरोध नाही, कुठल्या नेत्यालाही विरोध नाही, आमचा विरोध ईव्हीएम मशीनला आहे. पटतंय का माझं म्हणणं? एवढंच करा बघा, लोकशाही सुद्धा वटणीवर येईल आणि लोकशाही जपणारे आणि त्याचं संरक्षण करणारे पण जागेवर येतील. अहो, आधुनिक आधुनिक म्हणून तुम्ही आमचं मत जर आम्हाला नीट देणार नसाल, पडू देणार नसाल आणि देऊ देणार नसाल, आम्हाला हा फॉर्म्युला मान्य करावा लागेल. तुम्हाला मान्य आहे का हा फॉर्म्युला? ईव्हीएम मशीन हद्दपार झालं पाहिजे या मोहिमेमध्ये हा साधा फॉर्म्युला तुम्हाला योग्य पद्धतीने वापरावा लागेल. आवडला असेल तर समजून घ्या आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ.
जय भीम, जय शिवराय.